वीर
अरे निकाल मित्रांनो, डुंबरवाडी गावच्या जुनाट गाड्या करूचा कैलासवासी दत्तू शेडाराट्या bailgada संघटनेचा तंटामुक्ती अध्यक्षाचा जुन्नर पारनेर संगमनेर bailgada महाकंपनीच्या संचालकाचा खेळ झुपतोय.
बारीचा मलका पैलवान मल्हार दादा स्वप्नील डुमरे.
आणि कैलासवासी निवृत्ती शेठ बागुजी आरोटे bailgada संघटनेचा खेळ झुपतोय. या ठिकाणी डुंबरवाडी गावच्या प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट स्वप्नील शेठ डुंबरे प्राध्यापक अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत. त्याचबरोबर परशुदादा रोटे तंटामुक्ती अध्यक्ष अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस, एक हजाराचं बक्षीस स्वागत. श्यामभाऊ आरोटे आपली बैल बनकर फाट्यावर धरल्यात. श्याम आरोटे ताबडतोब बनकर फाट्यावर जायचंय. आपलं जुकाट बनकर फाट्यावर धरले, नोंद घ्या. कांड खुणाव घ्या गाडा मालक, घ्या कांड खुणाव घ्या. शेट्टीवाली
वर डुबऱ्या रोट्या शबा टाकू.
बारा बारा याला म्हणतात पठ्ठ्या पठ्ठ्या.
आणि आतापर्यंत सगळ्यात आतून आलेली बारी माझ्या घाटाचा राजा मल्हार स्वप्नील डुमरे, कैलासवासी निवृत्ती बागुजी आराट्या जुगलबंदी यांचा गडा अकरा सेकंद सत्तावन्न मिली पॉईंट. टाळ्यांच्या गजरात स्वागत स्वागत.